इरिगेटेड झाली. इथून बोरखेडाला जा, असलीला जा, सावेलला जा, असे 5-7 गाव आहे इथे जिथे एक बुंद पाणी नव्हतं तिथे पाणी येऊन गेलं. मिळेल एक मी सैनिक शाळासाठी 3 वर्षापूर्वी ड्राय झालेली जागा घेतली आणि त्या घेतल्यानंतर मी सांगितलं पाणी कुठून आणू, आम्ही विचार करतो दुरून आणू, इकडून आणू, तिकडून आणू. मग यावर्षी जेव्हा काम चालू सुरुवात बोलले चलो बोर तर मारू, तर साहेब आमच्याकडे 3 इंच बोर फुल पाणीने 2 बोर चालू झाले. याचा मतलब तो पाणी आता आम्हाला फायदा झाला. सुदगिणीमध्ये आमचं एक बुंद पाणी राहिलं नव्हतं, आम्ही तिथून सुरुवात केली. आता रोजचं किती लिटर वापरतो आपण? 16 लाख लिटर आम्ही रोज वापरतो. एक नाव पैसा आता पाणीची अडचण राहिली नाही. याचा मतलब तुम्ही नाल्यामध्ये जे पाणी येतं, आता आपण हे करतो, काय म्हणतात, शेततळे करतो, हे बाकी करतो, हे सगळं ठीक आहे, पण याच्यापेक्षा शेताचं पाणी कुठे जातो तर नाल्यामध्ये जातो, आणि नाल्याचं पाणी कुठे जातो तर नदीमध्ये जातो. नाल्याचं पाणी नदीमध्ये जाऊ दिलं नाही तर काम होऊन गेलं. हा सीधा साधा कन्सेप्ट आहे आणि ते आम्ही एक 6 वर्षापासून करतोय ना, आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे. आपण 20 शेतकरी मिळून बी एक नाला खोदू शकतो. सगळं आपण सरकार तर पाहणार तर सरकार तर तुम्हाला माहिती आहे, सरकारचे बंधारे बी असे निकृष्ट दर्जाचे असतात, ते आज बनवलं पुढच्या 10 वर्षाने, अरे 1 वर्षाने खालून पाणी निघून जातो. त्यामुळे आम्ही कितीतरी बंधारे रिपेअर बी केले आहेत साहेब. आता याच्यामध्ये अहिल्यापूरच्या जमान्याच्या अहिल्यापूर देवी अहिल्यापूरने बांधलेला इथे बंधारा आहे, तेही आम्ही रिपेअर केलं आणि ते आता तुम्ही पाहतात पाणी भरलेलं आहे. त्यामुळे आम्ही रिपेअर करून बी काही काम केलेले आहे, बगर रिपेअरने बी काम केलेले आहे आणि त्याचा परिणाम एक चांगला शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यापेक्षा महत्त्वाचा प्रकल्प कधी आम्ही राबवला असेल तर त्याच्यामध्ये आम्ही इथे मनीषभाई, ग्रामीण भागाचा माणूस कसं सुखी होऊ शकतो याचा मूळ उदाहरण शिरपूरचं आहे. इथे आम्ही 4 गोष्टीवर जास्त लक्ष घातलं. पहिला आम्ही एज्युकेशनवर लक्ष घातलं की एज्युकेशन सगळ्यापेक्षा चांगलं मिळालं पाहिजे. ते मिळालं तर आमची मुलं कुठेतरी जाऊन नोकरी करू शकतात. मी मुंबई पुण्याची बरोबरी नाही करू शकत, पण एक सांगतो, मी नाशिकची बरोबरीचं एज्युकेशन देतो आहे. शिरपूर 75,000 वस्तीचा गाव आहे, तिथे आता आम्ही 25,000 मुलं शिकवतोय आणि पुढच्या आम्ही 5 वर्षाच्या आत या 10 वर्षामध्ये 50,000 मुलं रोज शिकतील असं आम्ही तिथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो आहे. म्हणजे एज्युकेशन नंबर 1. दरवर्षी 400 मुलं आमचे इंजिनियर, फार्मासिस्ट, एम फार्मा करून निघतायत. 50,000 60,000 रुपयेपर्यंतची त्या लोकांना नोकऱ्या लागलेली. दुसरं आम्ही काम केलं, इरिगेशनचे सगळे धरण बंद केले. तिसरं आम्ही काम केलं, ज्या लोकांना काम नाही, जे शिकलेले नाही, पहिली शिकलेले नाही, दुसरी शिकलेले नाही, असे लोकांना 6,000 लोकांना सूतगिरणी आणि आसपासच्या परिसरमध्ये नोकऱ्या दिली.
की जे सगळ्यापेक्षा जरुरी आहे ते वॉटर कॉन्झर्वेशनचं. आता आमचं लक्ष जास्त वॉटर कॉन्झर्वेशनवर आहे. म्हणजे जर चार चीज केली तर कुठल्याही गरीब माणसाला मुंबईपर्यंत जायची गरज नाही. स्वतःच्या 2 टाइम, आता यावर्षी आमच्याकडे 200 रुपये मिनिमम मजूर लोकांनी कपाशीमध्ये कमवलं. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो पर डे, आणि आज सांगतो आमच्या एरियामध्ये 1,10,000 एकर जमीनवर कपास होता आणि मिनिमम 10 क्विंटल पकडला, 8 क्विंटल पकडला तरी 400 कोटीच्या घरात यावर्षी शिरपूर तालुक्यामध्ये कपास झालेला आहे. याच्यावर तुम्ही अंदाज समजू शकता की एक रेव्होल्युशनची सुरुवात झालेली आहे, एक बदल होण्याची सुरुवात झालेली आहे. आणि आपण सगळे मिळून सगळे पुढाऱ्यांनी मनापासून जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर हे संभव आहे. ते आमच्या इथला पॅटर्नमुळे संभवता तुम्हाला दिसेल. हे चार गोष्टीवर मनीष भाई आता आमदार झालेले, त्यांनी त्याच्यावरच लक्ष घालायला पाहिजे असं माझं मत आहे. एज्युकेशन फर्स्ट, एज्युकेशन फर्स्ट. आणि तेही भले लोक किती भाषण करत असेल, मराठी मीडियममध्ये शिकवा, याच्यामध्ये मराठीचा अभिमान असायलाच पाहिजे, आपला मातृभाषाचा अभिमान असायलाच पाहिजे, पण इंग्लिश मीडियम शिवाय पर्याय नाही. मी मुंबईमध्ये 40,000 विद्यार्थ्यांना शिकवतो, मी देशातली सर्वोत्तम युनिव्हर्सिटी मुंबईला चालवतो आणि त्याच्याबरोबर संस्था चालवतो. अशी युनिव्हर्सिटी चालवून मी तुम्हाला अनुभवाने सांगतो की इंग्लिश शिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपल्याला दिशा कुठे दाखवायची, जायचं कुठे हे आपण ठरवायचं आहे. मी कोणावर टीका करत नाही, हा अनुभवाने सांगतो. 25 वर्षाची आमदारकीच्या याच्यामध्ये मी जे मला अनुभव मिळालेला आहे ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला असं वाटत असेल सरकार सगळं करणार, सरकार काहीच करणार नाहीये. आपण त्यांच्या भरोश्यावर जास्त राहू नका. आपला पोटासाठी, आपले मुलांसाठी आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो सगळ्यापेक्षा महत्वाची, की देशामध्ये 112 कोटी लोक आहेत, त्याला हजारो वर्षाने 112 हा तुम्हाला 30 पहिला सगळ्यांनी आपल्या मुलांना चांगलं एज्युकेशन कसं 2 टाइम खाण्यामध्ये कमी करूनही आपल्या मुलांना शिकवायला पाहिजे आणि चांगलं एज्युकेशन द्यायला पाहिजे. आज आमच्या तालुक्यामध्ये 25,000 मुलं, आपण विचार करू शकता, 75,000 वस्तीच्या गावामध्ये 25,000 मुलं, 33% मुलं फक्त माझी संस्थामध्ये आहेत. याचा मतलब आम्ही दरवेळी भाषणामध्ये हेच सांगतो की जर बदल घडवायचे असेल तर इथला मुलगा हा मुंबईला नोकरीला लागायला पाहिजे ना, मुंबईच्या मुलगा हा फॉरेनला जायला पाहिजे, तरच इथे शांतता या देशामध्ये नांदेन, नाही तर नांदणार नाही. किती आम्ही पोटतिडकीने भाषण करू त्याच्याने काय होणार नाही. सगळे पुढारी फार भाषण करतात, कामाचा काही पत्ता नसतो आणि मग भाषण करायला मागे राहत नाही.
पत्ता नाही.
इतके चांगले चांगले भाषण करतात, त्याचा उपयोग काहीच होत नाही. आणि निवडणारा म्हणतो, साला मला तर 5 वर्षासाठी निवडून देणारा बरोबर नाही निघाला, मग काय करायचं? आणखी दुसरा बदला, तिसरा बदला, चौथा बदला.
दुसरा तो बी तसाच.
माझ्या तालुक्याने मला बदललं नाही, त्यामुळे हे तालुक्याचं भविष्य तुम्हाला दिसत आहे. पुढारी शोधताना आपणही विचार करायला पाहिजे, कोणाला कोण कुठला पुढारीला आपण मतदान करू तो आपला भविष्य. मुळे कुठल्याही पुढारीला जर मोठं व्हायचं असेल, जीवनामध्ये गरीब माणसाला जर थेट माणसाला मदत करायची असेल तरच आपला जीवनच्या पुढच्या भविष्य शांततामयी राहील. नाहीतर जितके लोक आपण जमलो आहे तेही सुखी शांतीने नांदू शकणार नाही, इतकंच मी यावेळी कळकळीने सांगतो. आणि